नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आज शनिवार 21 जून, सकाळचे उजनी अपडेट. भीमा खोऱ्यात मागील 24 तासात पावसाचे प्रमाण कमी झाले. धरणात येणाऱ्या पाण्याची आवक कमी झाली. उजनीत येणारी पाण्याची आवक सुद्धा कमी झाली असून काल 20 जून सायंकाळी 6च्या तुलनेत आज 21 जून सकाळी 6 वाजता दौंडच्या विसर्गात 24,194 क्युसेकने घट झाली. उजनीत 20 जून रोजी पाण्याची आवक वाढल्याने तसेच पूर नियंत्रणासाठी उजनीच्या वीज निर्मिती प्रकल्पातून 1600 क्युसेक तर सांडव्यावरून भीमा नदीत 10,000 क्युसेकने पाणी सोडण्यास सुरुवात करण्यात आली. रात्री 11 वाजता भीमा नदीत सोडण्यात येत असलेल्या विसर्गात वाढ करून तो 15,000 क्युसेक करण्यात आला. मागील 12 तासात उजनीत 2.42 TMC पाणी जमा झाले. सकाळच्या आकडेवारीनुसार उजनीची पाणी पातळी 495.530 मीटर, एकूण पाणीसाठा 2907.15 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 102.65 TMC. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा 1104.34 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 39 TMC असून धरण टक्केवारी 72.79% झाली. पुणे बंड गार्डन तसेच दौंडच्या विसर्गात घट झाली असून पुणे बंड गार्डनचा विसर्ग 13,830 क्युसेक तर प्रत्यक्षात दौंड येथून उजनीत 42,637 क्युसेकने पाण्याची आवक सुरू आहे.